कारण समृद्धी महामार्ग जो आहे 76 किलोमीटर तो तिथनं आहे. ज्या आता गाड्या येत आहेत तिथे आपलं एक्झिट आहे. विषय संपला आपला तिथं आमने इंटरचेंज तिथे संपतो आणि तिथून पुढून आपली नागपूरसाठी एंट्री आहे. तर ते जातात पुढे एक सबवे आहे, सबवेमधनं ते बाहेर निघतात, त्यांना तसं जाणं आहे, त्याच्या गाड्या चालल्या आहेत तिथून इथनं पूर्ण वळण घेऊन मग या मार्गाने त्यांना नागपूरला जाणं आहे. असं एवढं एक्झिट संपलं, गाड्या सुसाट येतात आणि जी एंट्री आहे ती पण तिथनंच आहे. या बाजूने जाणारी एंट्री आहे आणि ती जी बाजूची त्या बाजूचा जो रस्ता आहे तो एक्झिट आहे. त्यामुळे समृद्धी मार्ग तिथे हा delhi mumbai expressway. हे बघा, हे जे मुंबईहून आल्यावर या टेकडीच्या इथून तुम्ही पाहू शकता, इथनं रस्ता आहे नागपूरला वळणसाठी. इथनं आत्ताच्या आत्ता बऱ्याच गाड्या नागपूरसाठी गेलेल्या आहेत, ज्या इथनं वळण घेऊन इथून पुढे नागपूरसाठी जातात. इथनं बायकर्स देखील आत्ता गेलेले आहेत, बऱ्याचशा बायकर. हा जो ब्रिज आहे, जसे मी अनेकदा सांगितलेलं आहे, त्यातला हे बघा, या सर्व गाड्या नागपूरच्या दिशेने चाललेल्या आहेत. काही जणांना खरंच काम होऊन जातात, तर काही जण असतात चला बाबा समृद्धी मार्ग ओपन झाला तर एक मजा म्हणून आपण जाऊन महामार्ग बघून येऊयात, अशाच प्रकारे देखील चालू असतो. मला एक समजत नाही की या ज्या गाड्या येतात नाशिक मार्गे ज्या येतात त्यांच्यासाठी वळण जो आहे तो खूप भयानक आहे. कारण बघा कसं आहे, असो गाडी कुठली आहे, हा इकडून जेव्हा नाशिकवरनं येतात, आपला पडघ्यावरनं येतात किंवा जो काय इथला एरिया आजूबाजूला तिथनं जे लोक येतात त्यांना समृद्धीवर जाण्यासाठी आहे ना खूप तकलीफदायक काम आहे. कारण इथनं ते जातात पुढे एक सबवे आहे, सबवेमधनं ते बाहेर निघतात, त्यांना तसं जाणं आहे, त्याच्या गाड्या चालल्या आहेत तिथून इथनं पूर्ण वळण घेऊन मग या मार्गाने त्यांना नागपूरला जाणं आहे. असं एवढं वळण घेऊन नागपूरसाठी जे वळण इगतपुरी आहे बघा, इथनं सुसाट येतात गाड्यांना थोडा ब्रेक लावावा, हलके यावे आणि एकदम वळण घेऊन ये. जर हाच रस्ता, हा जो रस्ता इकडून येतो, हा रस्ता जर इथे तोडला, इथनं जॉईंट केला तर जे नागपूरसाठी डायरेक्ट जातात त्यांच्या देखील एक पर्याय उभा राहू शकतो जेव्हा इथनं येतील तेव्हा. कारण इथून आल्यावर असा फिरून येणं, इतक्या लांबून असा राऊंड घेऊन पुन्हा इथनं जाणं खूप तकलीफ आहे. तुम्ही पाहू शकता इथे बऱ्याचशा गाड्या ज्या आहेत ते इगतपुरी दिशेने चाललेल्या आहेत. आणि एन्जॉय, आपला प्रवास सुखाचा हो. नागपूरसाठी वळण मुंबई नाशिक महामार्गावरनं. आणि इथे एक बायकर्स उभा आहे, काही जण तिथनं येतात बघा, तुम्ही दाखवतो तिथनं कसा काय चुकीचा पर्याय निवडतात ते. हा बघा, हा समृद्धी महामार्ग आणि काही जण बघा पिकनिक म्हणून या आलेले आहेत, इथे गाड्या थांबलेल्या आहेत महामार्गावर, का कोणाच ठाऊक नाही. तिथे देखील काय मुलं थांबलेले आहेत. आणि आता आपण इथे होतो, हे बघा या ज्या गाड्या येतात सुसाट तिथे होतो आणि तिथून आपण दाखवलं होतं की ती एंट्री आहे, तिथनं एंट्री घेऊन असं इथनं सरळ जाणं आहे. तर जे पडघ्या मार्ग येतात, जे इकडून येतात पडघ्यावरनं, त्यांच्यासाठी खूप वळण आहे. कारण ते इकडून जाऊन पुन्हा ते जो सभ्य बनला आहे तिथनं येऊन त्यांना ते इथनं वळण घेतात या ठिकाणाहून, जी चुकीची पद्धत आहे. कारण येणं येते ते असा फिरून जाऊन पुन्हा तिथनं येणं आहे, साधारण अर्धा किलोमीटरचा फरक आहे, तिथनं येणं आहे. परंतु तसे नाही येता चुकीचा वापर करून या ठिकाणी एंट्री घेतात. इथे मला वाटतं याचं जे लावलेत पत्रे तसे लावून बंद करायला पाहिजे रस्ता. तर आता काही मिनटापूर्वीच माझ्यासमोरनं बऱ्याच गाड्या इथनं गेल्या. तो व्यक्ती जी येत आहे ना तिथून त्या गाड्या आहेत त्या इथनं वळण घेतात नागपूरला जायच्या दिशेने आणि इथून रिक्षा बाईक्स वगैरे कंटिन्यूच चालू आहे त्याला, कारण की हा जो मार्ग आहे delhi mumbai expressway आणि समृद्धी महामार्गाची जी उतरण आहे किंवा जी चढण आहे ती इथून साधारणतः 3 किलोमीटर पुढे आहे. आपण आता या रस्त्यावरनं प्रवास करूया, तुम्हाला दाखवतो मी कसं आहे ते. बघा अजून तर इथनं काही गाड्या आलेल्या नाही आहेत. हे बघा आपण vadpe इकडून आलेलो आणि ज्याच्या आता तिथनं उतरण घेतली हा जो महामार्ग आहे हा जातो delhi mumbai expressway जो इथे पुढे समृद्धी महामार्गाला जोडतो. आणि हा जो आहे kukse इंटरचेंजच्या बाजूला तुम्ही पाहू शकता जे रिक्षा येते, हा जो वेअरहाऊस वगैरे यांच्यावरती एंट्री एक्झिट अजून इथे काय फायनल झालेली नाही आहे, कारण samruddhi mahamarg जो तिथे 1.5-1 किलोमीटर अंतरावर संपतो, तिथनं एक्झिट आहे. एक्झिट संपल्यावर गाड्या सुसाट येतात आणि जी एंट्री आहे ती पण तिथनंच आहे, या बाजूने जाणारी एंट्री आहे आणि ती जी बाजूचे त्या बाजूचा जो रस्ता आहे तो एक्झिट आहे. त्यामुळे समृद्धी मार्ग तिथे हा delhi mumbai expressway Samruddhi Mahamarg तिथे एक्झिट असल्यामुळे तिथे संपत असल्यामुळे कदाचित याचा विचार केलेला नसावा MSRDC जे काय त्यांनी की बाबा यांना एंट्री किंवा एक्झिट कुठे द्यावी, ती जे काय विचार आहे तो हे लोक विचारतात जे दिल्ली मुंबई एक्सप्रेसचं काम करतात. आता आपल्याला इथून साईदाराच्या इथनं जाणं आहे, कारण इथून पुढे या रस्त्यावर बाईक्स ऑटोज वगैरे सर्व not allowed, only four wheelers वगैरे जाऊ शकतात, मोठ्या गाड्या जाऊ शकतात, अदर दुसऱ्या गाड्या जाऊ शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे, खास आपल्यासाठी आपले मराठी, आणि कमेंट्सद्वारे नक्की कळवावे व्हिडिओ कसा वाटला ते. मी पुढे देखील गेलो होतो, पुढे जाऊन मला पुन्हा मागे यावं आणि पुढे मागे यायला कुठल्याही प्रकारचं वळण नाही आहे. हे बघा समृद्धी महामार्गावरनं येणाऱ्या गाड्या, काल 5 जून रोजी समृद्धी महामार्गाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि हा जो समोर दिसतोय तो amane इंटरचेंजची एक्झिट आहे, जे गाडी आले हे समोर दिसतो ही एक्झिट आहे amane इंटरचेंजची. आणि त्याच्या बाजूला डिवायडर काय बोलतात ते बॅरिकेड्स लावले त्याला, कारण की समोरचा जो रस्ता आहे तो जो आपला इगतपुरी बोलतो बदलापूर कर्जत इकडून येणारा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरून कोणी येऊ नये आणि काय अपघात घडू नये म्हणून तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आणि हा जो रस्ता जाणारा रस्ता आहे तिथून पुढे अर्धा किलोमीटर अंतरावर म्हणजे 500 मीटरवर आपल्याला एंट्री आहे जी आपल्याला नागपूरसाठी घेऊन जाते, इगतपुरीसाठी घेऊन जाते, अशा प्रकारची एंट्री इथे. आणि हा बघा सुसाट गाड्या चाललेल्या आहेत, रॉंग साईडने देखील गाड्या येत आहेत. या गाड्या येतात त्या कदाचित चुकीच्या रस्त्याने गेलेल्या असतील म्हणून त्यांना पुन्हा मागे परतावं लागत असेल, किंवा जो बदलापूर अंबरनाथ कर्जत मार्गे येणारा रस्ता आहे पिसे डॅमच्या इथनं तिथनं येऊ शकते. बघा तुम्ही किती चुकीचं वळण आहे, टू व्हीलर देखील येते आणि या गाड्या सुसाट चाललेल्या आहेत, किती मोठी रिस्क आहे. सेम कंडिशन या बाजूला आहे, या वडपेवरनं येणाऱ्या रस्त्यावर, या वडपेवरनं जेव्हा गाड्या येतात त्या पिरियडचा गोष्ट सांगतो मी तुम्हाला. हे बघा इकडे या, जसे की मी आता तिथे उभा होतो, काय मी आता अगोदरच्या क्लिपमध्ये पाहिलं असेल त्या दोन गाड्या येतात, मी त्या ठिकाणी उभा होतो. आणि वळण बघा, एक गाडी वळण घेते, तुम्हाला दिसत असेल, आत्ताच वळण घेतले, लाल कलरची गाडी. तो वळण हे बघा, बघा ही बघा गाडी सुसाट गेले आणि तो टू व्हीलरवाला कसा बाजूने निघाला. म्हणजे जसे की मला इथे वेअरहाऊस यांना एंट्री एक्झिट नाही अजून, ते साईदारातनं तिथे जातात. आणि आपला जो समृध्दी महामार्ग आहे तो इथे संपतो. आपला समृध्दी महामार्ग इथे संपल्यामुळे हा जो बाकीचा पट्टा आहे हा delhi mumbai expressway चा आहे आणि त्याच्यावर हे लोक कदाचित काही आपल्या हिशोबाने नियम वगैरे लावू शकत नसतील म्हणून ते तसा राहिलेला आहे. कारण समृध्दी महामार्ग जो आहे 76 किलोमीटर तो तिथनं आहे. ज्या आता गाड्या येत आहेत तिथे आपलं एक्झिट आहे, विषय संपला आपला तिथं amane इंटरच्या तिथे संपतो आणि तिथून पुढून आपले नागपूरसाठी एंट्री आहे. म्हणजे एंट्री एक्झिट दोन्ही धरला तर आपला समृध्दी महामार्ग तो तिथे शेवट म्हणा किंवा सुरुवात म्हणा, जायचं असेल तर सुरुवात आणि आपल्याला मुंबईला यायचं असेल तर शेवट, अशा प्रकारचे. आणि इकडे जर तो vadpe. अशा प्रकारे एक छोटीशी माहिती खास आपल्यासाठी. व्हिडिओला लाईक करायला विसरू नये. गाड्या ज्या आहेत त्या सुसाट येते, तुम्ही पाहू शकतात. गाड्यांचा वेग देखील आहे आणि एक मोठा कंटेनर पुन्हा रॉंग साईडने येते. कुठल्या अँगलने ते कंटेनर येतं मला ते समजत नाही रॉंग साईडने, कारण मी काल जाऊन आलो, पूर्ण पट्टा करून आलो आहे. भला मोठा कंटेनर आणि रस्त्याच्या मधोमध आहे. बघा इकडून बाईक आलेली आहे अजूनसुद्धा. या गाड्यांचा वेग लक्षात घेऊ शकता तुम्ही. एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला आता पुन्हा. बराच लांब आहे तो कंटेनर, पण तो रॉंग साईडने आला कसा काय? बाप रे बाप, गाड्यांचा वेग खतरनाक आहे. बघा अजून एक टू व्हीलर ही जी, जसं की मी बोललो पिसे डॅम, जो पिसेचा रस्ता आहे अंबरनाथ किंवा टिटवाळावरनं येणारा, तो रस्ता अजून देखील कधी बंद झालेला नसेल. तो बघा, तो बघा कसा येतोय कंटेनर. बाप रे बाप, रॉंग साईडने येणारा कंटेनर, जसं की मी बोललो तो अजून बंद झाला नसेल. तो इथेच कुठला तरी आहे, सेंट्रल कमर्शियल रोडवेज वगैरे लिहिलेलं आहे. आणि हा तुम्ही पाहू शकता समृध्दी महामार्ग. रॉंग साईडने आता एक बाईक देखील येते, त्याचे की मी ओ शिट, ओ शिट.